मोरत तिकडे आता बॉल संपले दे तू.
चला क्षेत्ररक्षण आपण लावून घ्या बापू, लगेचच गाड्या सोडायचा. फायनलचा फेरा, कोण फायनल मारेल, कोण मानकरी ठरेल. एका साईडला सुरभी इलेव्हन, एका साईडला आशेले, दोन्ही गाड्या टॉपच्या.
काय काय बोलतो सागर तू?
हा.
तो घेतो
कट करून टाक पद्धतशीर. व्हिडिओ टाक.
व्हायरल.
व्हिडिओ
आणि ती पण काढ व्हिडिओ की कॅच सोडले ना, कॅच सोडले ती पण व्हिडिओ काढ. ए त्यांनीच
नाही, त्याने
धुऱ्यानी धुऱ्यानी सोडलं.
धुऱ्याने सोडले, त्यांनीच मॅच घालवली मेंटली.
त्यांनी मॅच घालेल तो ना अंगी.
हा ती पण काढ व्हिडिओ. तू काय बोललं कॅच सोडले तेव्हा याच्यात दोन तीन उपटी घाला, मॅच गेली तिकडे.
चला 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 स्पीडअप करा आपण. बापू गाड्या सोडा आपण, आणि ज्या मैदानाच्या आतमध्ये प्रेक्षक आल्यात त्या प्रेक्षकांना काढा.
आता मनोरंजन व्हायलाच पाहिजे जास्त.
चला बापू गाड्या सोडा, बापू बापू गाड्या सोडायच्यात आपल्याला. फायनलचा फेरा, एका साईडला आशेले आणि एका साईडला पाहत आहे सुरभी इलेव्हन. बिनजोड बिनजोड पाहता आपण, दोन्ही गाड्या टॉपच्या.
अय दादा, अय दादा, आवाज यायला याला आवाज.
चला गाड्या सुटतील आता. प्रेक्षकांना विनंती आहे, रस्त्यात कुणी येऊ नका, नाही तर आडवं व्हाल.
समीर का
चला बापू गाड्या सोडायच्यात आपल्याला. दोन्ही फलंदाज सज्ज झालात, गोलंदाज गोलंदाजी मार्कवरती सज्ज झाला समीर.
समीर
ऐकून आणलं का तुम्ही?
नाही.
चला स्पीडअप करा बापू, गाड्या सोडायच्यात आपल्याला लगेचच.
जास्त कडक करायचं गायला शायऱ्या बिऱ्या जास्त दिल्या.
हो हो क्या कहते भाई, गेंद मारना चाहते थे वासी में और गेंद गई है काशी में. जखम मांडीला इला शनीला झालाय बॉलरच्या. काय सांगायचंय, नको जीव झाला याचे. याला हेडली झोंबली का खैस काय माहिती ना, काय सांगायचंय, नको जीव झाला याला. पुन्हा एकदा तयार, राईट ओव्हर the wicket. Hakka बक्का फलंदाज. हो हो काय सांगायचंय. हा धर धर गडे मले धर, काय सांगायचं, आताच बलगण लागले, नको जीव झाला याचा. अरे ससा ज्याला वरच्या आलेलो धरीत खालच्या आलेलं, काय सांगायचंय. चेंडू फरार, हा येतो चौकार, दमदार चौकार.
पुन्हा एकदा मात्र पहिला चेंडू खराब, त्यानंतर चौकार आणि मात्र टोटल पहिल्या चेंडूवरती मात्र धावा खर्च केल्या तब्बल पाच पाच धावा खर्च केल्या. पुन्हा एकदा चला बापू, गाड्या सोडायच्यात आपल्याला लगेचच. काय सांगायचं यांना, बॉल चॉईस करायची माहिती ना गड्यांना, नको जीव झालाय. हो हो चपराक शॉट उंच गेलाय, क्षेत्ररक्षण आहे त्या ठिकाणी. बा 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 याने मोकार कुतवा आणि मोकार वर्त गया, धरला ना गड्याला, बोक्षण नेमक पडलाय गडी. काय सांगायचं आहे.
मारून टाकतात. लास्टची गाडी आहे.
ए आवाज बरोबर थोडा.
पाच आहे ना, दोनशे पाच किती पाहिजे तुला? हा
हॅलो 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 हॅलो,
लय कमी केला रे तुम्ही.
हॅलो हॅलो हॅलो. पहिला गडी घरात जायला पहिला आदरा, पहिली साडेसाती निष्ठा पनवते अपशगुन, पहिला लपड पाठीमागा. वाढव वाढव थोडासा वाढव फक्त. हॅलो हॅलो, नवीन फलंदाज एंटर झाला मैदानाच्या आतमध्ये, पाहतो आपण.
बॅटरीचं नाव काय?
बॅटर बॅटर्स नाम, हे नाव काय बॅटरचा?
दशरथ आले का?
नवीन फलंदाज एंटर झाला मैदानाच्या आतमध्ये दशरथ. हो हो या वेळेस मात्र दशरथ बा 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 कटप्पा षटकार, बेकार मोकार कुतवा बाडेन. काय सांगायचंय, का खाऊन आलाय गडी, आल्याला धडार पडल्या उपटी घालायला लागलाय. षटकार ठोकलाय, काय फटकेबाजी वा
घुस खाली ना घुस.
बाबा बाबा बाबा. यांना नक्की बॅटील कुयलू लावून आला का काय? बेकार गडी आहे गडी, लय हाणायला लागलाय तो. बोली सांगतो नको रे बाबा नको, लय हानी तो गडी हो.
एकदम मारला मुंडा मुरून. कसं रागेल
नाही राग राग नाही प्लेयर.
पुन्हा एकदा तयार, राईट मोर the wicket. हो हो गेंद मारना चाहते थे वासी में, गेंद गई है काशी में. जखम मांडीला इलाज शेंडीला झाला या फलंदाजाच्या. डॉट चेंडूची सांगता, षटकार आल्यानंतर लगेचच कमबॅक केला या गोलंदाजाने. हो हो या वेळेस मात्र काय करताय मैदानाच्या आतमध्ये, पुढचा दरवाजा उघडा ठेवलाय, पाठीमागून चोरी झाली आहे. फलंदाज बाद होत आहे, Dasharath back to dugout.
पहिला दुसरा आदरा.
चला नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये लगेचच एंटर व्हायचा. चला बापू आपण लगेचच गाड्या सोडायला तयार राहा. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये एंटर झालाय हिमांशू, जर्सी क्रमांक नऊ ची गाडी मैदानाच्या आतमध्ये एंटर झाली आहे.
पाच टोटल पाहताय धावपटलावरती धावा लागला गेला तब्बल पाहतो आपण अकरा या आकड्यावरती जाऊन पोहोचला सुरभी इलेव्हन संघ. नवीन फलंदाज एंटर झालाय मैदानाच्या आतमध्ये हिमांशू, जर्सी क्रमांक नऊ. हो, आले आले चपराक शॉट मारण्याचा प्रयत्न, उंच गेलाय उंच गेलाय, क्षेत्ररक्षण आहे, जज करतोय आणि जजमेंट चांगला आहे. ज्या प्रकारे हिमांशू आतमध्ये गेलाय त्याच प्रकारे मैदानाच्या बाहेर हिमांशू बॅक टू डगआउट. म्हटलं जातं ना मामा ठाकूर, काय सांगायचं आहे, म्हटलं जातं मेरा करण अर्जुन आएंगे, मेरे करण अर्जुन आएंगे, उसी भी अमरीश पुरी बोलता है इस बार ऐसी मौत मारूंगा चला पुन्हा जन्म वाला सिस्टम ही बंद हो जाए. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये एंटर झालाय. बॅटर कोण आहे? अक्षय. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये एंटर झालाय अक्षय. काय सांगायचं आहे गड्या, बेकार बॉलिंग करीत होतो.
विकेट वाईट.
पा टोटल पाहताय पहिल्या षटकाचा वाजवी खेळ संपला गेला. धावपटलावरती टोटल धावा लागला गेला दोन तीन गडी बाद, अकरा या आकड्यावरती जाऊन पोहोचला. पुन्हा एकदा सज्ज झाला स्ट्राईक एंडला फलंदाज
हे दुसरा वन डाऊनला कोण आलता बोलतो?
अजिंक्य.
अजिंक्यला पाहता आपण स्ट्राईक एंडला. चला बापू गाड्या सोडायच्यात लगेचच.
हे बॉलरचं नाव काय बा? हे बॉलरचं नाव काय भाई?
नवीन गोलंदाज बंटी, बंटीचा वापर केलाय. काय सांगायचं गड्या, जास्तच गड्या बंट्या फिरायला हो का, जास्त पाणी लायला तू ना, काय सांगायचं आहे. आता लोकांना पाणी लावाय तू बोलायला पाणी लाई तू. नासका चेंडू नरकातला चेंडू वाईट चेंडू, कोण नाही कोणचा डाल भात लोणचा. हो हो बाबा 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 हिमांशू बेकार, काय सांगायचं आहे गड्या बाहू अजिंक्य बाबा बाबा मोकार कुतवाय लागलाय गड्या, काय खाला तू ना, लय हानी तो गड्या बेकार, ठोशा ठोशाल न्या लागलाय गडी. षटकार आलाय, षटकाराच्या मदतीने टोटल स्कोर जाऊन पोहोचला अठरा या आकड्यावरती. अजिंक्य बेकार बाबा, काय सांगायचं, यानं बॅटिंगला निंबू लायला का काय, लय जोरात आणि तो. पुन्हा एकदा तयार Bunty, right arm right arm over the wicket, पुन्हा एकदा सज्ज झालाय स्ट्राईक एंडला अजिंक्य. हा फसैला गड्याला फसैला, गंडिया बॉल भोंदिया बॉल शेंडी बोड्या बॉल, सरळ सरळ बाबा बंट्या लय शेंड्या बोडा लागलाय गडी, काय सांगायचं बंट्या,
काय खाऊ ना.
लय फसवितो गड्या. पुन्हा एकदा तयार right arm over the wicket, strike एंडला फलंदाज अजिंक्य. हा काय सांगायचंय, नको जीव झाला अजिंक्य, काय सांगायचं यो बंट्या लय हुशार आहे हो का, लय फसवायला लागलाय गड्या, शेंड्या फोडायच्यातल्या दिवसाच्या दिवसा, काय बेकार काम. पुन्हा एकदा तयार right arm over the wicket, strike एंडला फलंदाज अजिंक्य. हा काय सांगायचं आहे, आता नको जीव झालाय गड्याला, आयटम भेटली ती पैसेवाली पण गड्याला वापरताना आली, काय सांगायचं आहे बेकार.
पुन्हा एकदा तयार. सिंगलच्या माध्यमातून राईट स्ट्राईक चेंज झाली. स्ट्राईकला आणण्याचं काम केलंय फलंदाज अक्षय या फलंदाजाला. टोटल पाहताय धावपटलावरती धावा लागल्या गेल्यात वीस या आकड्यावरती जाऊन पोहोचलाय.
अशा कुठे गेला होता मान्यांचे पैसे
वीस धावा धावपटलावरती लागल्या गेल्यात. पुन्हा एकदा तयार बंटी. हो हो या वेळेस बा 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 चिली फिटकारी लेमन गुटका बॉलर मोकर बॅटर ठोकर. आता बेकार काय सांगायचं आहे गड्या. बॉल ज्याला कंट्रोल गावसाय आता.
वीस नंबर
षटकार ठोकलाय. षटकाराच्या मदतीने टोटल स्कोअर जाऊन पोहोचलाय सव्वीस या आकड्यावरती.
बॉल किती बाकी रे?
ए मान्या
सव्वीस या आकड्यावरती जाऊन पोहोचलाय. पुन्हा एकदा तयार अक्षय. हो हो पुन्हा एकदा याने मोकार गुतवा, मोकार उपर गया आणि मोकार फिल्डर. काय सांगायचं आहे, धरला धरला गड्याला. काय सांगायचं आहे, नेमक बोक्षण पडला अक्षय गड्या. एक एक तेरी तो एक मेरी.
हे ओव्हर संपल्या का? रे एक
चला नवीन फलंदाज लगेचच मैदानाच्या आतमध्ये जायचंय आपण. पाच सव्वीस धावा धावपटलावरती लागल्या गेल्यात. चांगली धावसंख्या मी तर म्हणेन सुरुवातीला विकेट जरूर पडल्या, त्यानंतर धावा सुद्धा सुरभी इलेव्हन संघाने चांगल्या जमा केल्या. टोटल पाहताय सव्वीस आकड्यावरती जाऊन पोहोचला. अजूनही विचार केला शेवटचा चेंडू शिल्लक आहे. नवीन फलंदाज एंटर झालाय मैदानाच्या आतमध्ये.
बॅटर नाव काय रे तो?
जर्सी हो बघ त्या
मरून तिकडे राहू दे.
X Y Z.
नवीन फलंदाज एंटर झालाय मैदानाच्या आतमध्ये. हौशा गौशा नवशा फलंदाज. शेवटचा चेंडू शिल्लक आहे.
एरम
ओहो बाबा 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 मोकार वरत काय गड्या, काय सांगायचं आहे. शेवटच्या चेंडूवरती मात्र फलंदाज बाद होतोय. पहिल्या सत्राचा वाजवी खेळ संपला गेलाय. धावपटलावरती धावा लागला गेला तब्बल सव्वीस धावा, सत्तावीस धावेचा टार्गेट सेट केला. बारा चेंडूमध्ये बनवायच्या तब्बल सत्तावीस धावा आणि या सत्तावीस धावा कंपल्सरी बनवायच्या आहेत, यावरती लक्ष असू द्या. शेवटचा सामना, शेवटचा सामना, या सामन्यामध्ये कोण बाजी मारेल आणि कोण हिंद केसरी होईल या स्पर्धेचा. टोटल पाहताय सव्वीस धावा आणि सत्तावीस धावेचा टार्गेट सेट केलाय.
कोण नेले आणि इकडं
दोन कडले ना,
नाही मला माहिती.
ए दोन बॉल कडले ना. सागरचा बोल म्हणता
दे रे इकडे. लास्टचा कागद कुठं?
लास्टचा कागद
येऊ दे मेन.
तिथं बोल नाही का?
काय ना तुझ्या इथलेच. राहू दे, असतील ते असतील. तीनच आहेत. Best man of the series, batsman, bowler.
Batsman ना बॉलर बॉलर कोणाला द्यावी.
चला नवीन फलंदाज एंटर करायचे आहेत मैदानाच्या आतमध्ये. आपण लगेचच पाहतो आपण बारा चेंडूमध्ये गरज आहे तब्बल सत्तावीस धावेची आणि या सत्तावीस धावा कंपल्सरी बनवायच्या आहेत, यावरती लक्ष असू द्या. चला क्षेत्ररक्षण आपल्याला लगेच लगेचच दाबायचं आहे, यावरती लक्ष असू द्या. शेवटचा सामना आणि सूर्य मस्त अस्ताला जात असताना पाहतो आपण.
एक दोन तीन केली नाही तर याच्यावली.
शेवटचा सामना आहे, शेवटचा सामना आहे. शेवटच्या सामन्यामध्ये पाहतो आपण एका साईडला सुरभी इलेव्हन संघ आणि त्यांच्या अगेन्स्ट फाईट करत असताना आशेले संघ. पण सुरभी इलेव्हन संघाने मात्र तब्बल सत्ता सव्वीस धावा बनवल्यात, सत्तावीस धावेचा टार्गेट सेट केला. आशेले संघापुढे सम-, सलामी जोडी मैदानाच्या आतमध्ये एंटर झाली आहे.
नाव का माहिती आहे का?
चला स्पीडअप करायचं आपल्याला, थोडासा थोडासा अंधार होत असताना पाहतो आपण. लवकरात लवकर सामना फिनिश करायचा आपण.
राहुल साहिल दरे.
मयूर दिवेकरने किती म्हटलं?
नाव का बॅटर?
मग तो वन साइड आहे.
स्ट्राईक एंडला फलंदाज पाहतो आपण किडनी आणि नॉन स्ट्राईक एंडला फलंदाज राहुल. किडनी तुला किडन्या फेल करायच्यात बॉलरच्या, काय सांगायचंय, मोकार कुठे गड्या.
बॉलर कोण आहे? अक्षय.
नवीन गोलंदाज गोलंदाजी मार्कवरती सज्ज झाला अक्षय, या गोलंदाजाचा वापर केला.
ए साईड वा,
स्ट्राईक एंडला फलंदाज सज्ज झाला किडनी.
समोरून साईड वा.
पुन्हा एकदा सज्ज झालाय, पहिला चेंडू फेकण्यासाठी सज्ज अक्षय या गोलंदाज. सत्तावीस धावेचा पाठलाग करायचा. हो हो सत्तावीस धावेचा पाठलाग करायचा असताना उंच उंच गेलाय. स्वतःच्या फॉलो थ्रो मध्ये चेंडू पकडण्याचा प्रयत्न अक्षयने पकडलाय. वा, आणि किडनी मात्र मैदानाच्या बाहेर. पहिला झटका क्रमांक लागलाय. पहिली साडेसाती निष्ठ पनवती अपशगुन. पहिलं लपड पाठीमाग, बॅक टू डग आउट किडनी.
पहिला पहिली राहू दुसरा. नेक्स्ट बॅटर कोण?
नवीन फलंदाज एंटर झाला मैदानाच्या आतमध्ये. शुभमला पाहतो आपण. सत्तावीस धावेचं पाठलाग करायचं. पहिल्या चेंडूवरती मात्र गडी गारद केला अक्षय या गोलंदाजाने. हो हो चांगला चेंडू, चांगला चेंडू पाहतो आपण. ज्या प्रकारे चेंडू पडलाय ना त्या प्रकारे मात्र खालीच राहिलाय, डीप राहिलाय चेंडू. सरळ विकेट किपरच्या हातामध्ये चेंडू जाऊन विसरतो. डॉट चेंडूची सांगता.
अजूनही सत्तावीस धावेची गरज आहे. दहा चेंडूमध्ये बनवायच्यात कंपल्सरी या सत्तावीस धावा. आणि लबर बॉलमध्ये ना कुठलाही टार्गेट सेफ नाही आहे. हो हो पुन्हा एकदा पुन्हा एकदा खोलात टाकला होता, बीट झालाय मात्र सरळ रेषेनं स्वतःच्या फॉलो थ्रू मध्ये चेंडू अडवला जातोय. डॉट चेंडूची सांगता.
नऊ बॉल किती बॉल?
हो हो चांगला फटका पाहतोय, चपराक शॉट, प्रॉपर शॉट, चेंडू आउट ऑफ the park. हा येतोय ब्रँडेड षटकार.
आठ बॉल एकवीस.
अजूनही विचार केला तर आठ चेंडू शिल्लक आहेत. आठ चेंडू मध्ये बनवायचे आहेत एकवीस धावा. एकवीस धावा कंपल्सरी बनवायच्या आहेत. आता मात्र पाण्याची हजेरी सुद्धा लागतीय.
सामन्यासाठी
चला स्पीडअप करा आपण, स्पीडअप करा आपण. बापू गाड्या सोडायच्या आहेत लगेच. आपण भिजले जरी चालतील, छत्री पकडू नका. सामन्यावरती पूर्णपणे फोकस करा. फायनलचा फेरा कोण होईल हिंद केसरी? एका साईडला सुरभी इलेव्हन तर एका साईडला आशेले संघ. हो हो चांगला चेंडू, चांगला चेंडू. पाच षटकार आल्यानंतर लगेचच प्रत्युत्तर दिला अक्षय या गोलंदाजाने.
सातला एकवीस.
अजूनही विचार केला सात चेंडू मध्ये बनवायच्यात एकवीस धावा. एकवीस धावा कंपल्सरी बनवायच्या आहेत.
एक मोठा फटका.
हो पुन्हा एकदा बॅटच्या रडार मध्ये, बॅटच्या मधोमध चेंडू जाईल out of the park. Might it A one क्वालिटीचा रामदेव बाबा पतंजली षटकार.
सहाला पंधरा. सहा बॉलला
पुन्हा एकदा समीकरण चेंज, चेंज पाहतो आपण समीकरण. सहा चेंडू मध्ये बनवायच्या आहेत तब्बल पंधरा धावा आणि या पंधरा धावा कंपल्सरी बनवायच्या आहेत. सहा चेंडू मध्ये कंपल्सरी पंधरा धावा बनवायच्या आहेत.
सागर राहुल दुर्गेचं रन बघ.
पुन्हा एकदा तयार.
ते जरा साईडला हो ना भावा. होय.
नाही नाही
हो हो चांगला चेंडू, चांगला चेंडू पाहतो आपण. खराब चेंडू फेकलाय, वाईट चेंडू फेकलाय. थोडीशी दिशाहीन गोलंदाजी पाहिली आपण आणि यावेळेस मात्र पाहिलं आपण थोडासा दबावाखाली पाहतोय गोलंदाजाला. आता पुन्हा एकदा समीकरण चेंज झालंय मैदानाच्या आतमध्ये. सहा चेंडूमध्ये बनवायच्या आहेत तब्बल पंधरा चौदा धावा आणि या चौदा धावा कंपल्सरी बनवायच्या आहेत. थोडासा रनर रनअप मध्ये थोडासा अडथळा पाहतो आपण. गाड्या थोड्याशा फसल्यात का काय हा प्रश्न पडलाय. पुन्हा एकदा सज्ज झालाय. हो हो चांगला फटका पाहतो. एक धाव तर वेगाने पूर्ण केले, दुसरीचा प्रयत्न होईल का हा प्रश्न पडला आता.
एकच धाव, एकच धाव. एका धावेच्या मदतीने पुन्हा एकदा स्कोर पुढे सरकला गेला, जाऊन पोहोचला चौदा या आकड्यावरती. अजूनही विचार केला चेंडू शिल्लक असतील पाच आणि पाच मध्ये बनवायच्या तब्बल तेरा धावा. म्हटलं जातो ना तीन तारा पावणे बारा, तीन तारा पावणे बारा. भर पावसामध्ये आता चहा कोण ठेवील हा प्रश्न पडलाय. एका साईडला सुरभी इलेव्हन, एका साईडला आशेले संघ. वा काय चाबूक शॉट, बाबा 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 बाबा. जेला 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 तो तो मामाच्या म्हशीक. अ
तीनला सात,
पहा समीकरण, समीकरण पाहता आपण बेकार. हे गड्याला काय खायला घातला तर तुम्ही, अरे काय सांगायचा बेकार. आणि तो
दोनला सात, आपले चारला सात.
आता समीकरण चेंज, समीकरण चेंज. चार चेंडू आणि चार चेंडू मध्ये बनवायच्या सात धावा आणि या सात धावा कंपल्सरी बनवायच्या आहेत. हे गड्याला निकी तुम्ही काय खायला घातला तर बेकार कुठे तो गडी ठोशा ठोशाला न्याय लागला गडी. काय सांगायचं आहे, काय वडापावला आवडी पावर आहे गड्या, बेकार. काय सांगायचं आहे, अशी झाले तर काय सांगायचं आहे. जावई आला नाईन्टी टाकून आणि षटकार मारलाय वाकून, काय सांगायचं आहे, नको झाला जीव. चला बॉलर सावध गड्या, यो गडी आडवे बांधाचा गड्या आहे, यो ना ठीक गड्या तुला, यो वडापाव खाऊन आलाय, ठोशा ठोशाल नेतो गड्या. चला बापू गाड्या सोडायच्यात लगेच, बापू गाड्या सोडा. चार चेंडू सात धावीची गरज, कंपल्सरी चेसिंग पाहताय या स्पर्धेचा नियम. दमदार स्पर्धा पाहताय आई गावदेवी चषक.
हिंदकेसरी मानकरी पर्व पहिला.
चला हिंद केसरी पर्व पहिला पाहता आपण, कोण हिंद केसरी ठरेल. चला स्पीडअप करा, आपण स्पीडअप करा.
चार सात.
चला चार मध्ये बनवायच्या सात धावा आणि या सात धावा कंपल्सरी बनवायच्या आहेत. हो हो बॅटची कडा, कदाचित हा झेल सोडलाय का मॅच हा प्रश्न पडलाय आता. आणि या वेळेस मात्र एक धाव मिळेल, एका धावेच्या मदतीने पुन्हा एकदा स्कोर का पुढे सरकला गेला, जाऊन पोहोचला एकवीस या आकड्यावरती. आता समीकरण चेंज झालाय पुन्हा एकदा, चेंडू शिल्लक आहे तीन आणि तीन मध्ये बनवायच्या सहा धावा आणि सहा धावा कंपल्सरी बनवायच्या आहेत. सामना रंग स्थितीमध्ये निर्माण झालाय, दोन्ही संघाच्या फास्टल्या फास्टफूस फास्टफूस. आणि या स्पर्धेसाठी मात्र पाचशे जण लाईव्ह बघता पाहता आपण एमटीसीच्या माध्यमातून, त्या प्रेक्षकांचा सुद्धा करूया आपण सरस स्वागत. काय सामना रंगलाय मैदानाच्या आतमध्ये आहे. तीन चेंडू आणि सहा धावीची गरज, काटा कीर लढत मैदानाच्या आतमध्ये.
ए दादा
नवीन फलंदाज एंटर झालाय मैदानाच्या आतमध्ये.
ए बॅटर कोण गेला भावा?
मैदानाच्या आतमध्ये एंटर झाला नवीन फलंदाज समीर. स्ट्राईक एंडला सज्ज झालाय पुन्हा एकदा फलंदाज. काय फटकेबाजी. सहा चे पाच सहा, अजूनही सहा धावेची गरज आहे तीन चेंडू मध्ये आणि सहा धावा कंपल्सरी बनवायच्या आहेत. काटा कीर लढत पाहतोय मैदानाच्या आतमध्ये. हो हो यावेळेस मात्र बॅटची कडा आणि यावेळेस कदाचित झेल सोडलाय का मॅच. विकेट किपरने चुका केल्यात आणि चुकीला माफी नाहीये क्रिकेटमध्ये. म्हटलं जातो ना, चुकीला माफी नाहीये. आणि क्रिकेटमध्ये ना छोट्या छोट्या चुका शेवटच्या मुवमेंटला त्या चुकीची किंमत मात्र मोजावी लागते. विकेट किपरच्या माध्यमातून या चुका पुन्हा एकदा समीकरण चेंज झालाय. मैदानाच्या आतमध्ये दोन चेंडू शिल्लक आहेत, दोन मध्ये बनवायचे सहा. हो हो चांगला चांगला फटका पाहतो. एक धाव तर वेगाने पूर्ण केले. दुसरीचा प्रयत्न पाहतो आपण, दुसरीचा प्रयत्न दुसरीचा प्रयत्न पाहतोय, दुसरीचा प्रयत्न. तू तू मै मै पाहतो आपण, मात्र स्वतःकडे स्ट्राईक ठेवण्याचं काम केलं. आता मात्र समीकरणचा विचार केला.
एक चेंडू पडले.
एक चेंडू शिल्लक आणि एक चेंडू मध्ये बनवायचं तब्बल.
पाच पाच असतील दादा.
पाच र
किती आले? पाच पाहिजे, सहा पाहिजे, चार
बावीस झाल्या, बरोबर. चार
चार पाहिजेत ना? सत्तावीस मारायचे आहेत दादा, बावीस झाले ना, पाच पाहिजेत ना.
ओके. हा हा मग पाच.
समीकरण पुन्हा एकदा चेंज झालाय मैदानाच्या आतमध्ये पाहतो आपण. टोटल स्कोर पाहिला आपण, सत्तावीस ची गरज असताना धावपटलावरती धावा लागल्या दशेरे संघाच्या बावीस धावा. आता मात्र शेवटचा चेंडू आहे आणि शेवटच्या चेंडूवरती मात्र धावांची गरज आहे, तब्बल चार धावांची गरज आहे. काटा पाच पाच धावांची गरज आहे. काटा कीर लढत पाहतोय मैदानाच्या आतमध्ये. कोण बनेल हिंद केसरी? बापू गाड्या सुटल्या, गाड्या सुटतील आता मैदानाच्या आतमध्ये. काटा कीर लढत पाहतोय मैदानाच्या आतमध्ये. एक चेंडू आणि पाच धावेची गरज. कशी पाहिजे फायनल, कशी पाहिजे फायनल, त्याचा जिवंत उदाहरण देत असताना मैदानाच्या आतमध्ये.
काय बोलतो?
चला स्पीड अप करायचा आहे, स्पीड अप करायचा आपण, स्पीड अप करायचा. हो हो एक चेंडू, एक चेंडू आणि पाच धावीची गरज. या पाच धावा कंपल्सरी बनवायच्या आहेत.
ए जरा आतमध्ये ये ना.
काटा कीर लढत पाहतोय मैदानाच्या आतमध्ये. एक चेंडू आणि पाच धावीची गरज आणि कंपल्सरी षटकार मारायचा या फलंदाजाला. हक्का बक्का फलंदाज हा षटकार मारेल का हा प्रश्न पडला आता मैदानाच्या आतमध्ये.
काटा कीर लढत पाहतोय, काटा कीर. एक चेंडू आणि पाच धावीची गरज. सज्ज झालाय. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या पाहतोय आपण.